ठाणे वागळे इस्टेट येथील प्रभाग क्रमांक सोळा मधून ठाणे महानगरपालिका निवडणुकीत शिवसेनेच्या उमेदवार डॉक्टर दर्शना योगेश जानकर यांनी नगरसेवक पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक सतरा मधून शिवसेनेचे योगेश जानकर यांनी सुद्धा आपला उमेदवारी अर्ज नगरसेवक पदासाठी दाखल केला आहे. शिवसेना मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जानकर दाम्पत्यांना पुन्हा एकदा जनसेवेची संधी दिल्याने डॉक्टर दर्शना योगेश जानकर व योगेश जानकर यांनी आभार मानले आहे. निवडणुकीत विजयी झाल्यानंतर प्रभाग क्रमांक सोळा व सतरा मधील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आणि जनतेने आमच्यावर दाखवलेला विश्वास हा आमच्यासाठी प्रेरणादायी आहे, त्यामुळेच आम्हाला जनसेवेची संधी मिळाली, त्याचे आम्ही नक्कीच सोने करू, अशी प्रतिक्रिया महाराष्ट्र चोवीस तास न्यूज चॅनलला देताना योगेश जानकर आणि डॉक्टर दर्शना योगेश जानकर यांनी दिली.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. योगेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दर्शना वहिनी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण आला रे, कोण आला? योगेश दादा आगे बढ़ो. शिवसेनेची वाघीण आली, शिवसेनेची वाघीण आली.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने व लताताई शिंदे यांच्या आशीर्वादाने आज आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मी स्वतः प्रभाग क्रमांक सतरा ड आणि दर्शना जानकर या सोळा अ मधून यांनी आज उमेदवारी अर्ज केलेला आहे. आज मा- बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे आशीर्वाद घेऊन आज आम्ही उमेदवार अर्ज केलेला आहे. आणि वागळेमध्ये किसन नगर असेल, श्रीनगर असेल, वारलीपाडा असेल, सगळीकडेच आपण चांगल्या प्रकारे काम करू एवढेच मी आजच्या या प्रसंगी सांगतो. आणि शिंदे साहेबांनी जो विश्वास दाखवला आहे हा पूर्ण सार्थ ठरू.
प्रभाग क्रमांक सोळा मध्ये नाराजी नाट्य दिसून येत आहे, त्याचा परिणाम काय होऊ शकतो का असं तुम्हाला वाटतं? कारण तुम्ही पहिल्यांदाच प्रभाग क्रमांक सोळा मध्ये उभे राहणार आहे.
शिंदे.
मला मला असं वाटत नाही की असं काही होईल, कारण अ, शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अ, शिवसैनिक हे तयार झालेले आहेत. त्यामुळे नाराजी म्हणजे आ- प्रत्येकाला इच्छुक इच्छा असतेच, त्याच्यामुळे थोडंफार अ, वाईट वाटतं, पण मला नाही वाटत असं काहीतरी नाराजी अ, नाट्य इथे चालू राहील. हे अ, आजच्या दिवसापुरतं त्यांना थोडंसं वाईट वाटेल, पण अ, इच्छा असल्यामुळे आणि आज साहजिकच आहे, कोणा कोणी असलं तरी त्यांना वाईटच वाटलं असतं.
साहजिक आहे.
पण अ, शिंदे साहेबांच्या अ, मार्गदर्शनाखाली तयार झालेले शिवसैनिक आहेत, ते कधीच अ, असं वागणार नाहीत याची मला नक्की खात्री आहे.